थर्टी सिक्स ग्रेडचं सिमेंट वापरलं नाही, फिफ्टी थ्री ग्रेडचं वापरलं. म्हणजे हा काय तत्त्वज्ञानी आहे की ज्योतिषी आहे की बाबा आज बिल्डिंग पडणार? आता आता आपण ज्या छपराखाली उभे आहे त्याला माहिती आहे का हे छप्पर पडणार आहे म्हणून? नाही ना. अहो, हे फक्त एकच यांचा धंदा आहे, कोणी निंदा कोणी वंदा, पैसे कमवणं हा यांचा धंदा.
अत्यंत धोकादायक इमारत आहे. पंधरा वर्षापूर्वी जाहीर झालं ऑडिट रिपोर्टमध्येच, स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्ट झालं आणि वर्षभरापूर्वी झाला, हा लोकांनी तर तो दाबून ठेवला आहे. तर म्हणजे अजून भयंकर परिस्थिती असणार. पिलर खचले आहेत, उद्या काही घटना घडली तर अशीच माणसं मरतील.
की हे सोसायटीकडे बघून इकडे डेव्हलपमेंट होऊच शकत नाही का? कारण एका माणसामुळे, फक्त एका माणसामुळे. हा कोण आहे, काय आहे, हा देव आहे की ह्याने बोलावं आणि तसंच व्हावं? एक काळाची गरज आहे की आता ह्याला उचलून टाकायला पाहिजे.
लोकांशी फसवणूक चालली आहे आणि इमारती लोकांना हे कळत नाही आहे. इमारती लोकांना फक्त गळती गळती थांबली पाहिजे. गळती माझी माझी स्वतःची इच्छा आहे, गळती थांबली पाहिजे, पण करताना ती सुरक्षेच्या अँग अँगलने करा.
आमच्यावर ते सराईत गुन्हेगार किंवा त्यांनी पैसे खाल्ले अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत.
पैसे खाल्ले, पैसे खाल्ले.
ज्यावेळी आरोप मला मान्य आहे, आरोप करा, तो तोंड दिलंय बोलू शकतो, पण ते आरोप सिद्ध करता येतात का?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month. Friends Villa, Lifeline Services, Smit Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जनसामान्यांचे प्रश्न, राजकीय बातम्या या सर्व आपण साऊथ मुंबई न्यूज चॅनलच्या माध्यमातून बांधत असतो, मांडत असतो. जसजशा निवडणुका जवळ येत आहेत तसे सामाजिक कार्यकर्त्यांच्या, राजकीय कार्यकर्त्यांच्या एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपांचं प्रमाण आता वाढायला लागलं आहे. विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत, त्यात वरळी विभाग हा सेन्सिटिव्ह विभाग राजकीयदृष्ट्या मानला जातो आणि याचे खूप मोठे प्रतिसाद आणि पडसाद उमजत असतात. असाच एक विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलो. काही दिवसापूर्वी डिलाईल रोड लोअर परळ या परिसरात राहणारे yashwant shinde नावाच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी rajesh kusale, माजी शाखा प्रमुख शिवसेनेचे, आणि खासदार milind deora यांच्यावरती सनसनाटी आरोप केले होते. त्याचे तीव्र प्रतिसाद देखील उमटले, प्रतिक्रिया उमटल्या लोकांच्या. आज संभाजीनगर येथील रहिवाशांचा विषय होता. संभाजीनगर येथील रहिवाशांपर्यंत आपण आलेलो आहोत आणि त्यांना त्यांच्या प्रतिक्रिया किंवा त्यांना त्यांच्या या विषयाबाबतचं स्पष्टीकरण द्यायचं यासाठी त्यांनी आपल्याला विशेष बोलवलेलं आहे. साहेब, स्वागत आहे आपलं. काय नाव, काय परिचय सांगा.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month.
माझं नाव अशोक सखाराम झेंडे, मी या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि जे Sambhajinagar cooperative housing society limited याचा अध्यक्ष या नात्याने मी आमच्यावर जे काही आरोप केले, आमच्या संस्थेवर जे आरोप केले होते त्या आरोपाच्या संदर्भात मी काही आमच्या सर्व रहिवाशांच्या वतीने आम्ही त्याचं स्पष्टीकरण देऊ इच्छितो की त्यामुळे लोकांना सर्वच बाजूंनी दुसरी बाजू देखील कळेल, कारण एकाच बाजूने विचार केल्यानंतर लोकांचे गैरसमज हो होतात, ते होऊ नये म्हणून आमचा हा विषय आहे की आम्ही काही मुद्द्यांनुसार त्यांनी जे मुद्दे उपस्थित केले होते त्या मुद्द्यांना आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देत आहोत की ज्यामुळे लोकांना खरी बाजू काय आहे हे कळेल. पहिला मुद्दा होता की त्यांनी सांगितलं होतं की आमच्या या इमारतीचं बांधकाम निकृष्ट झालेलं आहे, पण मी या निवेदनाद्वारे सांगू इच्छितो की स्वर्गीय विवेक खाडेसाहेब यांनी आपल्या ह्या संपूर्ण कामगार विभागामध्ये दहा बाय दहाच्या चाळी होत्या, त्या चाळीचा पुनर्विकास केला आणि त्यावेळी संपूर्ण मुंबईमधला हा पहिला प्र प्रकल्प आहे की ज्या प्रकल्पामध्ये त्या ठिकाणी सर्व भा सभासदांनी एकत्रित येऊन हा विकास केला आणि त्याच्यावर बांधकामाचं पूर्णपणे एवढा दर्जा पाहिला गेला होता आणि त्या दर्जानुसारच आज एवढी वर्ष झाली बिल्डिंग चांगली भक्कम आहे. आज स्ट्रक्चरल ऑडिट आम्ही केलेलं आहे, त्या स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये असं नमूद केलेलं आहे की आम्हाला सी याचा दर्जा दिलेला आहे, हां गव्हर्नमेंटचा, आणि त्या दर्जानुसार कॉलम बीम वगैरे व्यवस्थित आहेत, कुठेही धोका नाही.
तुम्ही गव्हर्नमेंट स्ट्रक्चर ऑडिट.
फक्त प्लास्टरचा प आहे, ते पा प्लास्टर पावसाळ्यामुळे काय झालं, लिकेज, त्याच्यामुळे चिरा गेल्यामुळे ते लिकेज होतो आहे. त्यामुळे हा जो आरोप केला गेला आहे तो आरोप खरं म्हटलं तर खाडे साहेबांवर आरोप आहे, त्यांच्या एवढ्या उत्तुंग कामगिरीवर आरोप केलेला आहे की थोडक्यात सूर्यावर थुंकण्यासारखं आहे आणि ज्याने कोणी केलेलं असेल त्याचा त्याला ते त्याचा मुखभंग होणार आहे. त्यानंतर दुसरं आपण हे सांगतो की जर ते म्हणतात की इमारत खूप कमकुवत झालेली आहे, एवढा लोड घेणार नाही आहे, पण जर आपण स्ट्रक्चरल ऑडिटचा रिपोर्ट आपल्याकडे आहे, त्या स्ट्रक्चरल ऑडिटच्या रिपोर्टप्रमाणे जर आपण पाहिलं तर ज्या इमारतीचा आपण करतोय हे मी जरा दाखवू इच्छितो, सर्व डिटेल आहे. हा आपल्याला दिलेला दर्जा जो आहे हा इथे दिलेला आहे C two B, C two B आणि सी टू बीचं इथे काय दिलेलं आहे तर no aviation only structural repair repairer हे पाहिजे, to be ex evacuated and or partial demolition requiring major structure, हे बा इथे दिलेलं आहे त्यांनी बीचा रेश. त्यामुळे हा जो आरोप केलेला आहे की इमारत कमकुवत होणार आहे आणि त्याच्या लोडमुळे ती कोसळून सभासदांच्या जीवाला धोका आहे, असं काही नाही आहे. आणि त्याचबरोबर आपण हे जे काम करणार आहोत, रिपेअरिंगचं काम करणार आहोत, ते त्यासाठी तज्ज्ञ व्यक्तींना नेमलेलं आहे, त्यांच्यानुसारच त्यांच्या सल्ल्यानुसारच आपण त्याची काम सुरू करणार आहोत. दुसरा दुसरा मुद्दा होता की आम्हाला विकास काम हे केले आहे त्याच्याबद्दल आरोप केलेले आहेत. खरं सांगायचं झालं तर आम्ही सोसायटीने ह्या पत्राशेड पावसाळी गळती होऊ नये म्हणून पत्राशेड संदर्भात सन्माननीय rajesh kusale साहेब त्यांच्या सहकार्याने आम्ही त्यांना श्री खासदार milind deora साहेब यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. हा आम्ही त्यांच्याशी त्यांच्याशी हा पत्रव्यवहार केलेला आहे. त्या पत्रव्यवहारानुसार त्यांनी आम्हाला सकारात्मक सकारात्मक आम्हाला स सहकार्य करायचं मान्य केलं. सभासदांनी देखील मंजुरी दिलेली होती. सर्व सभासद त्यावेळी कार्यक्रम झाला, भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला, त्यावेळी सभासद संपूर्ण इमारतीमधले सभासद त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी देखील या सगळ्यांनी मंजुरी दिलेली आहे. दुसरी गोष्ट, ज्यांनी तक्रार केली yashwant shinde यांनी जी तक्रार केली होती त्या तक्रारीच्या बाबतीत सांगायचं झालं तर गेल्या वर्षीची जी मीटिंग झाली, ॲन्युअल जनरल मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये खुद्द त्यांनी आपण असा ठराव मांडला होता किंवा असा विषय मांडला होता की जर आपल्या इमारतीमध्ये जर गळती आहे तर ती गळती आपण दुरुस्त करून घ्यावी. वेळ प्रसंगी कोण आपल्याला जर स्पॉन्सर कोण देत असेल तर घेऊया, राजकीय पक्षाकडून घ्यायला काय हरकत नाही, असं त्यांनी स्वतः मांडला होता विषय. आणि त्यानुसार आम्ही चर्चा देखील झाली, त्यानुसार सर्वांनी काम करून घ्यायचं हे मंजूर झालं. आता त्याच्यानंतर ते कोणाकडून घ्यायचं हे आम्ही ह्या वर्षीची जी आता मीटिंग चालू आहे ह्या मीटिंगमध्ये आम्ही ते मांडलेला आहे विषय की आम्हाला rajesh kusale साहेब यांच्या सहकार्याने आणि milind deora यांच्या सहकार्याने हे काम होणार आहे. त्या संदर्भातलं पत्रव्यवहार त्यांना आम्ही जो केलेला आहे हा पत्रव्यवहार सो आम्ही दाखवलेला आहे. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आम्ही हा पत्रव्यवहार दाखवलेला आहे आणि पोलीस स्टेशनवाल्यांनी सुद्धा तो आमच्याकडून ॲक्सेप्ट करून घेतला आहे. फक्त आम्हाला एकच सांगायचं आहे की आतापर्यंत जेव्हा जेव्हा जे कॉम इमारतीचे जे काही काम आम्ही करतो, विकास काम करतो, त्या विकास कामाच्या वेळी आम्हाला ह्या yashwant shinde यांनी प्रत्येक वेळी अडथळा निर्माण केलेला आहे. अगदी सांगायचं झालं तर त्या ठिकाणी इमारतीचे जे कंपाऊंड वॉल होतं ते आम्ही काही गेट होते ते रिपेअर केले गेले, पण त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी पदाधिकाऱ्यांवर आरोप केले आहे की तुम्ही ह्या ठिकाणी इमारतीमध्ये घुसखोरी केली, इमारतीचं नुकसान केलं आणि सभासदांच्या जीवाला धोका निर्माण केला. आता मला एक फक्त सांगा की जर कंपाऊंड वॉल रिपेअर केली, प्लास्टरिंग केलं, गेट्स बांधलं, त्याच्यामध्ये सभासदांच्या जीवाचा धोका कुठपत येतो? त्याच्यानंतर आणखीन एक आहे ते म्हणजे पदाधिकाऱ्यांवर त्यांनी वेगवेगळे आरोप केलेत. खरं म्हटलं तर आमच्यावर ते सराईत गुन्हेगार किंवा त्यांनी पैसे खाल्ले, अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत.
पैसे खाल्ले, पैसे खाल्ले
ज्यावेळी आरोप मला मान्य आहे, आरोप करा, तो तोंड दिलाय बोलू शकतो, पण ते आरोप सिद्ध करता येतात का?
नीट रिपोर्ट
आतापर्यंत जेवढे जेवढे फक्त आताचीच कमिटी नव्हे तर याच्या अगोदरच्या कमिटीवर सुद्धा जे काही आरोप केले ते सिद्ध करू शकलेले नाही आहेत. त्यामुळे काय होतं आहे की फक्त ह्या मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण लोकांची त्या ठिकाणी त्या व्यक्तींची बदनामी करणं हा त्यांचा एकमेव भाग आहे आणि रहिवाशांची दिशाभूल करण्याचं काम हे केलं.
आणि दुनियेची रहिवाशांची दिशाभूल करणे, बस एकच काम.
त्यामुळे आम्ही संभाजीनगरच्या सर्व रहिवाशांच्या वतीने आम्ही त्याचा निषेध करतो की हे काम खरं म्हटलं तर हे सुद्धा रहिवासीच आहेत.
याच्या आधी पण याच्या आधी पण आमदार अजय चौधरींनी हे केलेले
yashwant shinde पण यशवंत yashwant शिंदेसुद्धा रहिवासीच आहेत, त्यांना देखील त्रास होतो आहे, पण तरीसुद्धा ही काम प्रत्येक कामाला प्रत्येक कामाला त्यांचा हा जो विरोध होतो, त्यामुळे पदाधिकाऱ्यांना पोलीस स्टेशन म्हणा किंवा संबंधित विभाग आहे त्या विभागांकडे चक्रा. बरं, हे प आम्ही जे पदाधिकारी आहोत आम्ही आमचं कुटुंब काम धंदे सो बघून हे करत असतो. त्याच्यामध्ये आमच्याकडे एवढा वेळ नाही की बाबा आम्ही ह्या सगळी कामं करायची की ह्याच्या मागे राहायचं, हा आमचा त्याच्या मागचा आक्षेप आहे. पण तरीसुद्धा आमच्या ह्या आता ह्या दुरुस्तीच्या संदर्भात, पत्राशेडच्या संदर्भात जे काही थोडंसं आमच्या ह्या अंतर्गत ह्याच्यामुळे देवरा साहेब किंवा rajesh kusale साहेब यांना थोडासा मनस्ताप सहन करावा लागला, तर आमच्या सर्व सभासदांच्या वतीने आम्ही थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
साहेब, एक प्रश्न की त्यांनी अजून एक आरोप केला होता की हे शासकीय निधीतून काम केलं जात नाही आहे, हे वैयक्तिक काळा पैसा वापरून केलं जातोय, तर याचं काय स्पष्टीकरण देत आहे?
आता बघा, त्यांनी आम्हाला काम करून देण्याचं मंजुरी केलं आहे. आता ते कोणत्या निधीतून करणार किंवा काय हा त्यांचा प्रश्न आहे.
प्रश्न आहे. आम्हाला तर
त्याच्यामध्ये आम्ही सांगू शकत नाही की तुम्ही ह्या पैशातून करा किंवा त्या पैशातून. आणि कोणतंही काम होतं, कोणताही एखादा व्यक्ती स्पॉन्सर करतो, तो आम्हाला पैसे नाही देत, फक्त ते आम्हाला काम करून देतात.
ते आम्हाला माहिती नाही पडत ना.
देणगीदार हा
त्यांचा अधिकार,
म्हणजे तो तुमचा विषय नाही आहे.
कुठून पैसा, हा
आमचा विषय नाही आहे तो.
काम करणं महत्वाचं आहे.
आमचा विषय नाही तो.
काम महत्त्वाचं, आम्हाला पैसे ते कुठून देतात किंवा कसे देतात, कारण त्यांचे कॉन्ट्रॅक्टर ठरलेले असतात, त्यांचे व्यवहार ते होतात.
ते
आम्हाला फक्त
कॉन्ट्रॅक्टरला डायरेक्ट ते पेमेंट.
आम्हाला माहिती नाही, ते आम्हाला माहित नाही, फक्त आम्हाला कामाची मतलब आहे.
कामाशी मतलब, काम होणं महत्त्वाचं आहे. आणि आमचं महत्त्वाचं काय की सभासदांचं जे गळतीचा प्र प्रश्न आहे, त्यामुळे इमारतीला थोडा त्रास होतो आहे, तो होऊ नयेसाठी आम्ही प्रयत्न करतो आहे.
त्यांनी अजून एक म्हटलेलं की पावसाळ्यामध्ये हे फॅब्रिकेशनवालं इलेक्ट्रिकल वेल्ड वेल्डिंगचं काम हो करत असल्यामुळे कुठेतरी शॉक लागू शकतो कुठल्या तरी कामगारावरती किंवा इतर कुठल्या रहिवाशाला त्याचा अपघात होऊ शकतो, असं त्यांनी त्यांच्या पत्रकात देखील म्हटलेलं आहे. यावरती काय स्पष्टीकरण आहे?
पहिली गोष्ट पहिली गोष्ट पहिली गोष्ट म्हणजे की हे काम पावसाळ्यात फक्त त्यांनी सामान आणलं आहे, पावसाळ्यात काम सुरू केलेलं नाही आहे.
नाही आहे.
दुसरी गोष्ट, पावसाची जी गळती होते त्या गळतीमध्ये आत्ता चौथ्या माळ्यावर आणि तिसऱ्या माळ्यावर भिंतीमधून जे पाणी येत आहे त्या पाण्यामुळे भिंतीला शॉक लागतो आहे, रहिवाशांच्या भिंतीला शॉक लागतो आहे, वा लाईट बोर्डमधून सर्किट शॉर्ट सर्किट झालेलं आहे.
लाईट बोर्डचा
तर त्यामुळे ते आम्हाला पहिलं थांबवायचं आहे. आणि त्यामुळे हे काय लगेच पाव काम त्यांनी दिलं आणि लगेच झालं असं होत नाही, त्याला वेळ. आणि आता मला सांगा ना, आता कुठे पाऊस आहे? आता पाऊस आहे का? नाही आहे. मग त्या कामामध्ये हा जो आरोप आहे ना, कसं आहे माहिती आहे, कोणतंही काम कसं थांबवायचं किंवा त्या कामामध्ये अडथळा निर्माण करण्याच्या हेतूने हा निराधार आरोप केला आहे.
टक्केवारी कशी काढायची?
नाही, बरोबर आहे, बरोबर विषय बरोबर आहे की पण पाऊस तर काल पण पडला साहेब. पाऊस असा धोधो पाऊस नाही, पण पाऊस कधी पडेल याची शाश्वती नाही आहे. आताही पडेल, थोड्या वेळाने पडेल किंवा पडणारही नाही. पण पावसाळ्याचे दिवस संपूर्ण संपलेले आहेत असं काही म्हणू शकत नाही आपण. त्यांनी अजून एक आरोप केलेला, त्यांनी असं म्हटलं की इमारतीची कंडिशन जीर्ण आहे आणि त्याच्यावरती हे स्ट्रक्चरल बांधकाम केल्याने कुठेतरी इमारतीचा हा भाग कोसळू शकतो किंवा किंवा एक मिनिट किंवा किंवा त्यांनी ते कुठेतरी डॅमेज होऊ शकतं, काहीतरी नुकसान होऊ शकतं किंवा ते होर्डिंग वगैरे पडलं आहे.
मग हे स्ट्रक्चर ऑडिट का आमचं खोटं सांगतात का?
त्यांनी सगळ्या कायदेशीर आणि टेक्निकल मुद्द्यांवरती पत्रव्यवहार केलेला असं दाखवलेलं आहे आमच्या चॅनलला. तर यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
आमच्याकडे पण टेक्निकल हा स्ट्रक्चरल ऑडिटचा रिपोर्ट आहे. त्या रिपोर्टनुसार असा कुठेही उल्लेख केलेला नाही आहे की इमारत जीर्ण झाली किंवा पडू शकते वगैरे, असं काही नाही उल्लेख. त्यामुळे आणि महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे की जे त्यांनी आरोप काही केले ते आरोप पूर्णपणे बिनबुडाचे आहेत. बरं, हा जो स्ट्रक्चरचा मजबूती तो म्हणतो आहे ते इमारतीच्या बाकी बीम कॉलम आम्ही डिटेल आहे ह्याच्यामध्ये, आणि हा ह्याचे कॉपी आम्ही ह्याची ह्या कॉपी आम्ही ताबडतोब स्ट्रक्चर ऑडिट झालेल्या बी एम सीमध्ये जमा केलेल्या आहे.
हे तुम्ही निदर्शनास आणा ना पब्लिकला.
नाही, परत त्यांनी अजूनही एक गोष्ट म्हटलेली आहे की याच्यामध्ये कुठेतरी अपघात तर होऊ शकतोच, परंतु याबाबत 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 कुठे परवानग्या नाही घेतलेल्या आहेत आणि विना परवानगी हे काम केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही यावर सांगा.
आता परवानग्यांच्या बाबतीत सांगायचं नाही नाही परवानग्यांच्या बाबतीत शासकीय परवानगीच्या बाबतीत सांगायचं झालं तर आम्ही हे पत्रव्यवहार त्या ठिकाणी दिलेला आहे आणि खुद्द rajesh kusale साहेबांनी सांगितलं की ह्या संदर्भातला पत्रव्यवहार आम्ही बी एम सीमध्ये केलेला आहे. आणि त्याची कसं आहे, मधल्या रजा किंवा गणेशोत्सवाच्यामुळे त्या प परवानग्या आमच्या हातात अजून आले नाहीत, पण ह्या ल तो त्वरित ह्या दिव काही दिवसात ते मिळतील आणि त्यानंतर आपण हे काम चालू करणार आहोतच परवानग्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की जर इमारत खरोखर जीर्ण असेल, माझं मत सांगतो की जर इमारत खरोखर जीर्ण असेल, आम्ही हा structural audit report B M सीमध्ये सबमिट केलेला आहे, मग त्यावेळी त्यांनी आम्हाला लगेच नोटीस पाठवायला पाहिजे की नाही?
नोटीस पाठवायला पाहिजे, त्यांनी नोटीस पाठवलेल्या नाही. त्यामुळे हा जो आरोप आहे की इमारत खूप जीर्ण झाले आणि कोणी कोणत्याही क्षणी जर कोणत्याही क्षणी पडू शकते किंवा इमारत जीर्ण झाले तर मग सभासद एवढे राहतात, ते स्वतःच राहतात तिथे, मग त्यांना वाटत नाही का धोका आहे?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smith Gallery, we change nature every month.
मग साहेब, हे तुमच्याच इमारतीत राहणारे हे yashwant shinde आहेत, तर मग हे असं का करतायत? मग तुम्हाला असं का वाटतं की त्यांनी
पहिले त्यांना पहिले आता आता हा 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 एकच इन्सिडन्स नाही आहे, ह्याच्या अगोदरसुद्धा खूप इन्सिडन्स झालेले आहे.
त्यांचं काही काम नाही. बिल्डिंग उभी झाल्यापासून आत्तापर्यंत त्रासच दिलाय.
वेळ मुळात yashwant shinde एक आतापर्यंत एक मिनिट
नाही, खरं नाही, खरं
नाही नाही
नाही नाही
ते
ऐका ना,
फाईल दे आतापर्यंत एक एक कारण सांगतो, एक मिनिट एक मिनिट
सांगतोय. आम्ही रहिवासी आहेत,
जे आता हे बघा, हे माननीय खाडे साहेब आहेत तिथे
थांबा. आता कार कार कारण सांग, मी कारण एक मी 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 बोलतो. आता तुम्ही जर सांगा, ह्यामध्ये थकबाकीदार आहे, मुळात yashwant shinde हे थकबाकीदार आहेत, त्यांचं थकबाकी जवळजवळ अडीच,
ह्यासाठी करतायत. ती दाखवा तिकडे
हे बघा ही थकबाकी आहे आणि ही थकबाकीच्या संदर्भात आम्ही कायदेशीर कारवाई चालू केलेली असल्यामुळे त्या आकसापोटी त्यांचं हे चालले. आणि दुसरी गोष्ट, अगोदरचे कुठचे एखादी ज्यावेळी आम्ही नव्हतो, अगोदरच्या कमिटीबद्दल त्यांचे काही वाद होते, त्याचे कोर्टात मॅटर चालू आहे, तर ते कोर्ट बघेल ना, जो मॅटर कोर्टात आहे त्याच्याबद्दल आम्ही आता काही बोलू शकत नाही. पण आतापर्यंत आमच्या सोसायटीमध्ये जे जे काही काम आम्ही करतो आहे त्या प्रत्येक कामाला हा अडथळा आहे. आतापर्यंत आम्ही बऱ्याच वेळा पोलीस स्टेशन, सहकारी निबंधकापासून ते अगदी इन्कम टॅक्सपासून, आर्थिक गुन्ह्यापासून आमच्याकडे असं त्यांनी ह्या सर्व यंत्रणांना काम लावून त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना कमिटीतला त्रास देणं आणि यामुळे कोणी पदाधिकारी त्या ते काम करू नये आणि ही संस्था अशीच पडून राहावी.
बघतायला जावं
गेली पाच वर्ष कोरोनाच्या अगोदरपासून हाच प्रकार झाला आहे की आमच्या सोसायटीला प हे कमिटी नव्हती, यांच्यामुळेच झालेलं आहे, यशवंत
बरखास्त होते.
आणि कोणतेही राजकीय पक्ष मदत करायला बघत नाही.
शिंदेमुळेच झाली, बरखास्त झाले, तर त्यामुळे बरखास्त झाली होती. पाच वर्ष आमच्या सोसायटीला पाच सात वर्ष कोणी नव्हतं. शेवटी प्रशासकाच्या संदर्भात हे प्रकरण आलं, त्यावेळी एक प्रशासकीय कमिटी नेमण्यात आली तीन जणांची, त्यांनी हा कारभार काही दिवस पाहिला आणि नंतर मग रितसर लोकशाही मार्गाने निवडणूक झाली आणि आता आम्ही ह्या कमिटीमध्ये आहोत. आमचं एकच मत आहे की सर्व सभासदांचं क त्या ठिकाणी काय व्हावं, रक्षण व्हावं, त्यांना सुविधा मिळाव्यात. आज ड्रेनेजपासून कोणतंही अगदी ड्रेनेजच्या कामापासून, पाण्याच्या कामापासून ते सर्व इलेक्ट्रिसिटी सगळं सुरक्षा हे करण्यासाठी जर असं प्रत्येक वेळी अडथळा आणला तर प साहजिक काय होतं की पदाधिकारी नाराज होतात किंवा त्यांना वाटतं की का करायचं आहे. जर प्रत्येक वेळी आम्हाला पोलीस स्टेशन किंवा संबंधित याच्यामध्ये जर जबाब द्यावा लागत असेल तर मग कोण पुढे येणार. आणि बऱ्याच सोसायट्यांमध्ये असं होतं की एखाद्या सभासदामुळे संपूर्ण पदाधिकाऱ्यांना बाकीचे पुढे कोणी यायला मागत नाहीत की कशाला हे करायचं आहे, तर त्यामुळे संपूर्ण सोसायटीचा विकास अडतो.
हे आम्हाला म्हणायचं आहे की तुम्ही योग्य असेल, तुम्ही जे आरोप, माझा आमचं एक पर्सनल मत आहे, तुमचा जो काही आरोप असेल तो आरोप तुम्ही सिद्ध करा, सिद्ध करा.
तर खाडेसाहेबांवर
आम्ही त्या प्र आम्ही त्याप्रमाणे त्याच्या हे प फेस व्हायला तयार आहे. खुद्द साहेबांना त्याने आरोप केला आहे की
खाडेसाहेबांवरून त्यांनी आरोप केलेला आहे की थर्टी सिक्स ग्रेडचं सिमेंट वापरलं नाही, फिफ्टी थ्री ग्रेडचं वापरलं. म्हणजे हा काय तत्त्वज्ञानी आहे की ज्योतिषी आहे की बाबा आज बिल्डिंग पडणार? आता आता आपण ज्या छपराखाली उभे आहे त्याला माहिती आहे का हे छप्पर पडणार आहे म्हणून? नाही ना. अहो, हे फक्त एकच यांचा धंदा आहे, कोणी निंदा कोणी वंदा, पैसे कमवणं हा यांचा धंदा. बस माझं म्हणणं तेच आहे. मा कोणताही राजकीय पक्ष, शिवसेना, काँग्रेस, सगळे अजूनपर्यंत आम्हाला मदत करत होते. इवन आता लोखंडी गेट आहे, कमानी उभी केलेली, ती तोडायला लावली त्यांनी. काय त्याच्यात त्यांनी हस्तक्षेप केला तीन कमिटीने, पैसे खाले पंच्याहत्तर हजार की पंच्याहत्तर लाख काय खालेले आहेत पैसे, सिद्ध करून दाखवा ना तुम्ही. आता कोणतेही राजकीय पक्ष आम्हाला उभे करत नाहीत, त्यामुळे योगायोगाने मी पण एक शिवसैनिक आहे उभा उद्धव ठाकरेंच्या गटाचा. आम्हाला काय कोणत्याही सोसायटीचा फायदा हाच आमचा फायदा आहे. सगळ्यांबरोबर चांगलं व्हावं. कुठच्याही पक्षामध्ये हे बघत नाही कामामध्ये सोसायटीच्या, कोणत्याही पक्षाचं होऊन देणं काम.
काय माहिती आहे, कुठल्याही गोष्टी, दत्तराज सातार्डेकर माझं नाव आहे. कुठल्याही कामामध्ये फक्त अडथळा आणणं आहे, हेच काम आहे ह्यांचं. आणि महत्त्वाची गोष्ट त्यांना विचारा फक्त, तुम्ही जर आता हे सगळं तुम्ही घर घरकार्य कसं चालवता त्यांना विचारा तुम्ही, ठीक आहे. आम्ही मी साधी नोकरी करतो प्रायव्हेटमध्ये, मी अजूनपर्यंत राहिलो आहे मुंबईत का माझी स्वतःची आत्मीयता आहे की मला मला इथेच राहायचं आहे, मला उपनगरात नाही जायचं आहे. आज माझी अशी इच्छा झाली आहे की या सोसायटीकडे बघून इकडे डेव्हलपमेंट होऊच शकत नाही. का? कारण एका माणसामुळे, फक्त एका माणसामुळे. हा कोण आहे, काय आहे, हा देव आहे की ह्याने बोलावं आणि तसंच व्हावं? ही काळाची गरज आहे की आता ह्याला उचलून टाकायला पाहिजे. आणि सगळे रहिवासी त्रस्त आहेत या एका व्यक्तीमुळे फक्त. मी तर विचार केला, माझ्या मुलाची दहावी थांबली आहे, दोन दोन वर्षांनी होईल, सरळ विकेन आणि बाहेर जाऊन राहणार, कारण इथं डेव्हलपमेंट होणार नाही. ही बिल्डिंग पडली की परत उभी राहू शकत नाही, कारण कुठल्या कमिटीला आपण स्वस्त बसायलाच देणार नाही. कारण ही बिल्डिंग पडली की विषय संपला समजायचा, समजला मी काय म्हणतो. आणि आता लोक डेव्हलपमेंटच्या मागे चाललेत, पण ते डेव्हलपमेंट होणं शक्य नाही. जर अशीच माणसं असतील तर होणं शक्य नाही. जशी इराण चाळ आहे ना, आता दोन पिढ्या बाहेर गेल्यात, बाहेर राहतायत अजून, मैदान आहे तिकडे अजून चाळीस वर्ष बाहेर आहेत.
चाळीस वर्ष बाहेर आहेत ते.
ती परिस्थिती आमच्यावर ओढवणार आहे हे लोकांना माहिती नाही आहे.
तर याने या विषयामध्ये rajesh kusale आणि milind deora यांच्यावरती वारंवार वारंवार म्हणण्यापेक्षा तीव्र आरोप केले सोसायटीपेक्षा, तर याचं कारण काय होतं, काय सांगताय?
जवळचा मित्र होता,
rajesh kusale आणि ते जवळचे मित्र.
जवळचे मित्र. जेव्हा आपलं उद्घाटन समारंभ झाला याचा, तेव्हा त्यांनी तिथे स्वतः सांगितलं, मला अंधारात ठेवलंच. म्हणजे काय असेल याचा अर्थ?
आता ते तुम्हाला समजलं असेल, तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला समजलं. ते अंधारात ठेवलं म्हणजे काय आलं, समजलं ना? एवढंच बोलायचं मला, आणि काय बोलू शकत नाही.
अमोल अशोक खाडे.
माणसं
आज दोनशे लोकांचं छप्पर जे गळतं आहे, भवितव्य काय आहे ह्याच्यामुळे अंधारातच आहे ना.
भवितव्य.
काम होणं गरजेचं आहे की काम न होणं गरजेचं आहे? महत्त्वाची गोष्ट ती आहे, बाकी काही नाही. आम्हाला सोसायटीचं काम होणं गरजेचं आहे. आज दोनशे लोकं मागे उभे आहेत, दोनशे लोकांना काम करून पाहिजे ते. मग ह्याच्यात काय योग्य आहे ते आम्हाला कळलं पाहिजे, असं आमचं मत आहे.
संभाजीनगर येथील रहिवासी होते. आपापल्या प्रतिक्रिया त्यांनी या ठिकाणी व्यक्त केल्या आहेत. सामाजिक कार्यकर्ते yashwant shinde यांच्यावरती त्यांनी केलेल्या आरोपाला त्यांनी कुठेतरी फेटाळलेलं आहे. वेगवेगळी टेक्निकल कारणं या ठिकाणी कुठेतरी आडवी येतात, त्याच्यामुळे पुनर्विकास किंवा रिपेअरिंग यासारख्या गोष्टी थांबलेल्या आहेत असं देखील या ठिकाणी म्हटलेलं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.